इथे स्वप्नांना सत्याचा खरा स्पर्श होतो. आपल्या सेवेत लवकरच सर्व मूलभूत सुविधांसह सरकार मान्य लेआउट, शिवनगरी, वरवट रोड, नवीन कॉटन मार्केट जवळ, जळगांव जामोद. आकर्षक सुलभ हप्ते व मुदत. स्पॉट बुकिंग 11,000 रुपये. नगरीचे प्रमुख वैशिष्ट्ये: प्लॉट खरेदीसाठी दीर्घ मुदत, शासनमान्य नियोजित टीपी लेआउट, कॉलनीत सुंदर व प्रशस्त रस्ते, कॉलनीतील नवतरुणांना व वृद्धांना आकर्षक उद्यान, कॉलनी पाण्यासाठी पाईपलाईनची व्यवस्था, कॉलनीमधील संपूर्ण चौकाच्या सुशोभीकरणासाठी कॉर्नर पूल, लहान मुलांना खेळण्यासाठी पार्कची व्यवस्था, मुबलक पाणी, इलेक्ट्रिक पोल, लाईटची सुविधा, योग्य लांबी रुंदीची व बांधकामाच्या दृष्टीने उपयुक्त प्लॉट्स. सरकार मान्य लेआउट, शिवनगरी, वरवट रोड, नवीन कॉटन मार्केट जवळ, जळगांव जामोद. Developers advocate Sandeep Ugale, 9822964964, doctor Satish Shirekar, 8275063137, Rangrao Deshmukh, 9527640027, Bhaiyabhau Bakal, 9422181951, Sanjay Gawande, 9049920201, Kailas Marode, 9158815669, Raj Agarwal, 9765494329.